मित्रांनो, आहे आजच्या शूटचा मॅप, काष्टी ते डायरेक्ट शिर्डी. तुम्ही पाहू शकता एकशे पंचावन्न किलोमीटरचा प्रवास.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर आम्ही आज शूटला चाललोय आणि माझ्यासोबत गणेश थोरात सर आणि पाठीमागे आदी बोराडे. तर आम्ही शूटला चाललोय. तर
तर गाडीत जाम मराठी गाणी लावून दिली आणि त्या गाण्यांमुळं खूप टाइमपास झाला आणि कसा प्रवास उरकला हे समजलंच नाही आणि प्रवास मस्त झाला. त्यानंतर फायनली आम्ही पार्टीच्या घरी पोहोचलो आहे आणि ड्रोननी शूट वगैरे घेऊन टाकलं आणि त्यानंतर मग आम्ही डायरेक्ट लोकेशनवरती जायचं ठरवलं आणि लोकेशनवरती आलो. तर लोकेशनवरती सेटअप तयार करून घेतला. तर पाहू शकता तुम्ही इथं सगळं सेटअप रेडी आहे आमचा. गणेशनी आणि आदीनी पूर्ण सेटअप तयार करून घेतला आणि मंडप पण छान होता, लोकेशन छान होतं सर्व काही. काकांची पण तयारी झाली होती पूर्णपणे. तर साखरपुड्याला सुरुवात झालेली आहे. तर त्याचे काही बी टी एस तुम्ही पाहू शकता इथे. तर कामामध्ये जास्त असल्यामुळे जास्त बी टी एस घेता येत नाही, तरी त्यातले त्यात बी टी एस घेतले. तर आज आयफोननी शूट केल्यामुळं जरा शूट जरा छानच आलं, त्याच्यामुळं जरा अजून व्हिडिओमध्ये क्वालिटी वाढली. गणेशनी आणि आदींनी ट्रॅडिशनल फोटो आणि व्हिडिओ केलं, मी कॅन्डिड केलं. तर संध्याकाळी हळदी होत्या. संध्याकाळी खूप लेटपर्यंत हळदी हळदी चालू होत्या आणि ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळदी उभा राहून होत्या. तर हळदी उभा राहून असल्यामुळे जरा थोडंसं क वेगळं वाटत होतं, पण असो ज्याची त्याच्या गावाची पद्धत. तर इथे छान प्रकारे हळदीचं शूट झालं, पण भरपूर उशीर झाला होता रात्री, I think बारा. आणि त्यानंतर मग आधीनी माझे पण थोडेसे काही बी टी एस घेतले आणि काम चालू असल्यामुळे वेळेचं काही भान राहिलंच नाही आणि वेळ भरपूर झाली. तर तुम्ही पाहू शकता आम्हाला पॅकिंग करायला किती वेळ झाला. रात्रीच्या एक वाजून पार बावीस मिनटं म्हणजे पूर्ण दीड वाजल्या. त्यानंतर बाहेर रूम घेऊन राहायचं होतं, त्यामुळे अजून उशीर होणार होता.
ओम साईराम. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळी आम्ही आता शूटला निघालोय, सकाळी आवरून लवकर. रात्री झोप उशिरा झाल्यामुळे सर्दी बिर्दीने जाम झाले पूर्ण. गणेश सर हाय करा.
Good morning.
Good morning public. इकडे बघा आता आधी पाठीमागं निवांत निवांत आराम चालू आहे त्याचा.
Krishna, आमच्या कृष्णाचं नाक जाम झालंय सगळं.
हा, सगळं फुल जाम झालंय, कारण पाणी बिणी खूप वेगळं वेगळं पिऊन पिऊन सगळं राडा झालाय सगळा.
चेंज.
तर आम्ही शूटला आता चाललोय सकाळची पारी. काल हळदी बिळदी झाल्यात, हळदी एंगेजमेंट झाले, आज वेडिंगचं शूट आहे. तर तुम्हाला वेडिंगचं पुढचं दाखवतो ब्लॉगमध्ये.
तर आम्ही सकाळी लवकरच वेडिंग लोकेशनला आलो. तर तुम्ही पाहू शकता आज आमचं हा हॉल आहे आणि आम्ही आमच्या गाडीमध्ये जास्त बॅगा असल्यामुळे आम्ही डायरेक्ट हॉलमध्येच गाडी घेतली, कारण जास्त मटेरियल परत घेऊन जाण्यापेक्षा तर डायरेक्ट हॉलमध्येच.
तर मित्रांनो, रात्री जर झोप नसन झाली तर सकाळी लवकर आवरून आल्यावरती अशी गंमत होते, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, आता यांनी असं झोपलं, आम्ही काय करायचं सांगा.
काम नसल्यावरती असा कंटाळा येतो, काम असल्यावरती असं काही होत नाही. आणि सोबत ट्रेंड चालू होतं, त्याच्यामुळं या ह्याच्यावरती एक रील बनवण्यासाठी ही सर्व ॲक्टिंग केली. ॲक्च्युली आम्ही झोपलो नव्हतो, तर पब्लिकचा गैरसमज व्हायला नको. तर होतं पण असं कधी कधी. उन्हाळ्याच्या दिवसात जर चुकून लाईट गेली तर ही अशी परिस्थिती तयार होती, तुम्ही पाहू शकता. मग कपड्याचे बॉक्स घ्यायचे आणि हवा घालायचे, कारण त्यावेळेस पर्याय नसतो. फुल गरम होतच असतं नवरदेवाला आणि नवरीला पण, आणि फोटोग्राफरना पण होतं, पण काय पर्याय नसतो. तर लाईट आल्यावरचा विषय दाखवतो. तर हे यांनी शूट घेतलं आणि लाईट आल्यावरती मग कॅमेरा गार करायसाठी गणेश थोरात डायरेक्ट कूलरपाशी, आणि मी तर कूलरपाशीच बसून राहिलो, कारण फुल गरम होत होतं. तर आता शूटचा एंड होत आहे, तर शेवटची विदाई चालू आहे आणि त्या घरी जायचे त्या आनंदाने आधी पहा कशी ॲक्टिंग करतोय. तर तुम्ही आमचा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.